नमस्कार मित्रांनो, अ, आज खूप चांगला मैदान होतं बोनिवलीचा आणि अ, भरपूर साऱ्या लढती आपल्याला पाहायला मिळतील.
आतमध्ये.
तसेच आजच्या या मैदानामध्ये दाखल झाले आहेत नाशिकची तीन बैलं आलेली आहेत. अ, तुम्ही बघू शकता इथं मने आहे, तिथं भावशे आहे, त्याचं नाव काय, चपल्या. ही तीन बैलं आलेत. तर यांची आता आपण अ, बघूया, प- प्रतिक्रिया जाणून घेऊ आज काय नियोजन असेल तर. तर चला बघूया आता त्यांचे, अ, बघू आता आताच आले जस्ट. आणि सर्वात आधी मला वाटतं आता हीच बैलं आले ते बोनिवली मैदानामध्ये आणि आज खूप मोठ्या लढती होतील. त्याच्यामध्येच आज अ, ही तिन्ही बैलं आपल्याला पलताना दिसतील. मन्या, चपल्या आणि भावशा. बैला बघूया पहिले आपण. अ, नाशिक एक्सप्रेस चपल्या बघू शकता तुम्ही आणि तिकडे त्या साईडला आहे भावशा. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आपली ओळख द्या ना.
अ, आम्ही जय पराजय ग्रुप नाशिक.
आणि आज कुठली कुठली बैलं आणली मैदानामध्ये?
आज अ, माने अ, चपळे आणि एक अ, बावशा म्हणून बैल आहे.
ए भावशा, तर आज काय नियोजन असेल आपलं?
आज नियोजन तर तसं टॉपचंच केलेलं आहे, पण आता जेव्हा बिनजोड लागेल त्यावेळेस त्यावेळेस कळेल.
त्यावेळेला माहिती पडेल. तर थोडीशी बैलांची माहिती द्या ना आपल्या बैलांचे, म्हणजे असे कुठं कुठं असे चांगले चांगले मैदानं झाले ते.
बैलांनी तसं पाहायला गेलं तर बिनजोडला नऊ वेळेस अ, आपल्या बिनजोडचं मैदान केलेलं आहे, त्यावेळेस अ, सात वेळेस गुलाल झालेला आहे. एक मैदानात आपली गाडीची जागीच अ, फिरल्यामुळे त्यावेळेस एक गुलाल गेला होता, नाही तर सात मैदानामध्ये गुलाल झालेला आहे मान्याचा.
मन्याचा. आणि चपल्या पहिल्यांदाच आलाय का?
आणि चपळ्या आता चपळ्या आणि बावशा पहिल्यांदाच बिनजोडला आपल्या आलेली.
ए, कसं बघतं मग बिंजोरचा खेळ आपण?
नाही, बिनजोडचा खेळ तसा पाहायला गेला तर एक चुरशीचा खेळ आहे आणि सर्व त्याचा ग- गाडा मालक ते चांगल्या नजरेने बघतात.
आणि आज विशेष म्हणजे नाशिकवरनं डायरेक्ट इथं उतरलेत का तुम्ही?
अ, नाही, आमचे मित्र इथं आकाश भोईर म्हणून अ, ति- अ, तिथं तिथं थांबलो होतो.
ए, तिथे थांबलं होतं. रात्री म्हणजे आलेत तुम्ही?
हो, रात्री आलो होतो, मुक्कामाला होतो.
मुक्कामाला होते. आणि मला तर वाटतं आज बोनिवली मैदानामध्ये सर्वात आधी आपणच दाखल झालेत आणि खूप चांगलं मैदान पण होणार, नियोजन खूप चांगलं तात्यांचं आहे.
हो.
अ, तसंच आज मन्या आणि मन्याला मला वाटतं मी आपला वाडेकरकरांचा रायफल त्याच्यामध्ये मी पलताना बघितलंय.
हो, तर वाडेकर अ, करांचा रायफलमध्येच अ, त्यांनी साधारण सात गुलाल केलेले आहे आणि आता त्याचा पायरा चेंज आहे, पण टॉपचाच पायरा केलेला आहे.
टॉपचाच पैर आहे. म्हणजे आज मला वाटतं सर्वात मोठी बिंजोर मन्याची पाहायला भेटेल आपल्याला, प्रेक्षणीय लढत होईल.
हो, प्रेक्षणीय लढत बघायला मिळेल.
अ, आज या बिंजोरच्या खेळामध्ये ना चुरशीच्या लढती होतात, पण अ, मुंबईचे गाडा मालक आहेत ना, एकमेकाचं असं मैत्री संबंध राहतात ते लढत झाल्यानंतर पण, त्याच्याविषयी काय बोलाल?
नाही, अ, तसं पाहायला गेलं तर बिनजोडचं क्षेत्र हे मैत्रीपूर्व अ, शर्यतच झाली पाहिजे, कारण कसं वादविवाद होऊन हे शर्यत क्षेत्र बंद पडेल. त्याच्यामुळं खेळ खेळताना मैत्रीपूर्वच खेळला पाहिजे आणि आमच्या इकडे पण अ, सर्व मैदान हे मैत्रीपूर्वच होतात, त्याच्यामुळे मग हा खेळ अ, त्याच पद्धतीचा असल्यामुळं आम्हाला एक इकडे आवड निर्माण होते.
अ, मुंबईच्या खेळामध्ये आता खूप कमी दिवस राहिले, पावसामुळे मुंबईला काही खेळ होत नाही. मग आपलं पुढचं नियोजन कसं काय असेल? नाशिकमध्ये पाऊस असतंय का?
नाही, नाशिकमध्ये पण पाऊस असतो, पण काही भागामध्ये थोडा कमी जास्त पाऊस असलं तिथं मग मैदान होतात, तिथं मग आपण अं, बैलांचे रिहर्सल वगैरे नाही तर मग अं, बिनजोडचे शर्यती करतो आपण.
अ, मन्या कुठल्या मैदानामध्ये केलंय का त्यांनी, काय असा गुलाल बिलाल झालाय का?
अं, तसं पाहायला गेलं तर म्हणजे तीन फेऱ्याच्या मैदानात पण अं, मन्या पळालेला आहे, इथं बिनजोडला पण पळाला आणि आत्ताच माग याचं मैदान झालं तीन फेऱ्याचं फुरसुंगीला, त्यावेळेस त्यांनी दोन नंबर केलेला.
दोन नंबर त्यावेळेला पहिल्यात कोण होता त्याच्या?
अं, पैरात निसर्ग गार्डन अं, कात्रजकरांचा वजीर होता, मांगडे तात्यांचा.
वजीर म्हणजे मांगडे त्यांचा वजीर होता. अ, वरती तीन फेऱ्याचे मैदान होतात ना, तिथं पण गाडा मालकांचं खूप असं घट्ट नातं होतं, ते आपण पैरे जुळवतो त्याच्यामुळं.
अं, ते कसं आहे, एकदा आपण अं, प्रेमाने सर्वांशी वागलो ना तर आपल्या अं, सर्व संबंध जपत जातात आणि आपण जसं समोरच्याशी वागू त्या पद्धतीनेच आपल्याला लोक रिस्पेक्ट देतात. तिकडं घाटावर तेच प्रेम आपल्याला कायमस्वरूपी टिकतं. मग
अ, जय पराजय ग्रुप नाशिक यांचं खूप मोठं नाव आहे. त्यांच्या दावणीला असलेला गुरु आज अखंड महाराष्ट्रामध्ये गुरुची चर्चा आहे, काय सांगाल?
तसं पाहायला गेलं तर ते आज पूर्ण नाशिक जिल्ह्याचं काळीज ते ना, गुरुबद्दल सांगावं तेवढं कमीच आहे, पण त्याच्या दावणीचे जे बाकीचे जे आमचे सर्व जे पळताय बैल ते त्याच्या आशीर्वादानं सर्व बैल आमच्यावाले पळताय, ते टॉपलाच पळताय. त्याच्यामुळं मन्याचं जेवढं आम्ही म्हणजे मन्या म्हणा, चपळ्या म्हणा किंवा बावशा, अजून घरी दोन बैल आहे, तांडव, आमदार, अजून पक्षा, म्हणजे जेवढे जेवढे बैल पळताय तेवढे गुरुच्या आशीर्वादानं सर्व टॉपलाच पळताय.
अ, जो आपला गजानन शेठ भालगावचा यांच्या नियोजनामध्ये पक्ष येतो तो पण आपल्याच दावणीचा येतो ना?
अ, नाही, तो न नाही तळ्याचा आहे, तो निफाड भा- निफाड भागात आहे तो, पण आमचावाला भा- भागात अ, इकडे नाशिक भाग मध्ये.
अ, अखंड महाराष्ट्रामध्ये आपल्या गुरुने आपलं नाव केलंय, तर काय कसं बघता आता तुमची ही दावणीची बैल आहेत, यांच्याकडून काय अपेक्षा असते?
ते असं म्हणजे असा विषय आहे का, नाशिकचं आपल्या गुरुनं जेवढं नाव केलंय त्याच्या खालोखाल जरी या बैलांनी आपलं नाव टिकून ठेवलं तरी एक आनंद आम्हाला सर्व नाशिक जिल्ह्याला असतो. आणि आमचा त्या त्यातली त्यात आमचा ग्रुप पण एक अ, म- मोठा ग्रुप नाशिकमध्ये मानला जातो आणि एक शांतप्रिय म्हणून ग्रुप ओळखला जातो.
त्या ग्रुपचं नाव जय पराजय ग्रुप असा कसा नाव म्हणजे तुम्ही कसा ठेवलाय?
जय पराजय ग्रुप म्हणजे ठेवायचं कसं, हार झाली म्हणून खचून जायचं नाही आणि जीत झा- अं, जीत झाली म्हणून रुळून जायचं नाही. त्यामुळेच आपण एक आपल्या ग्रुपचं नाव जय पराजय ग्रुप असं ठेवलेलं आहे.
आणि या सीझनला ना मी मुंबईला नाशिकची खूप सारी बैला पलताना बघितली.
अं, कसं होतं, बिनजोडच्या शर्यती आमच्या इकडे थोड्या कमी हो- होत चालल्या होत्या आणि मुंबईची ओढ एक अं, लागल्यामुळं आणि इकडं पण बिनजोडचं नाव जास्त असतं, त्याच्यामुळं मग बरेच बैल नाशिकचे या भागात अं, बिनजोड शे- अं, पळायला येतात इकडं.
अ, मन्याच्या घोऱ्यामध्ये किती शर्यती झाल्यात काही
अं, मन्याच्या दहा बारा बिनजोड झालेल्या आहे तिथं.
घोऱ्यामध्ये?
हो.
आणि सर्वांमध्ये गुलाल घेतलेला आहे.
हो, याच्यामध्ये ए- एक मैदान आमचं गेलं होतं, नाही तर बाकीच्या मैदानामध्ये गुलाल झालेला आहे.
अ, आपल्या नाशिकमध्ये घोऱ्या गाडीचा परमिशन असतं, तर मला तर वाटतं मुंबईमध्ये पण अ, व्हायला पाहिजे का?
नाही, तसं पाहायला गेलं तर जसं मुंबईचा जो बिनजोडचा खेळ आहे बैला बैलांचा, तोच कायमस्वरूपी टिकून राहिला पाहिजे. प्रत्येक भागाची एक क्रेज वेगळी आहे, प्रत्येक भागात तो एक छंद वेगळा आहे, त्याच्यामुळे जो तो तो भागात त्या पद्धतीनेच खेळ जपला गेला पाहिजे.
बरोबर आहे. आज किती जणांचा ग्रुप आलेला आहे इथं आपल्यासोबत?
आता हे आम्ही दहा पंधरा जण आलेलो आहे, अजून काही बाकीचे येत आहे गाडीने.
येत आहेत. हे मग आज यो चपल्या आणि भावशा ही पायऱ्यात पळणार का गाडी?
हो, एका पायऱ्यात पळणार आणि मन्याला दुसरा पायरा आहे.
मन्याला दुसरा पायरा आहे. पण मला वाटतं चपल्या आणि भावशाला आज इथं शंभर टक्के गुलाल भेटणारच, कारण अं, बोनिवलीचा अड्डा ना एक नामांकित अड्डा आहे, जो मला वाटतं या अड्ड्यामध्ये पहिल्या पहिल्यांदाच पळवताना गाडी त्याला शंभर टक्के गुलाल असतो.
नाही, त्याच अपेक्षेने आम्ही आलेलो आहे, कारण की बैलांचा पळ पाहता बैल शंभर टक्के गुलालात राहतील या अपेक्षा आहे. पण बघू आता रणदैवत आहे, काय होईल ते मैदानातच कळेल.
अं, मुंबईच्या गाडा मालकांविषयी काय सांगाल, काही थोडीशी माहिती?
मुंबईचे गाडा मालक म्हणजे एक तसं पाहायला गेलं तर प्रत्येक गाडा मालक म्हणजे शांतप्रियच आहे, पण कसं थोडे वादविवाद होतात. आता किरकोळ वाद ते असे काही मनावर कोणी काही घेतले नाही पाहिजे आणि शांतप्रिय खेळ झाला तर सर्वांना आनंद होतो. गुलाल झाला तरी आनंद घ्यायचा आणि हार झाली तर पुढच्या महिन्यात अजून प्रयत्न करायचा आणि ते तोच आनंद कायमस्वरूपी टिकून ठेवायचा.
चालेल, धन्यवाद. आज तुम्हाला शंभर टक्के तुमची जी तीन बैला या मैदानात उतरवले तुम्ही, तिन्ही बैला आज गुलालात राहावा, आपल्या चॅनलकडून शुभेच्छा.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, भावश्या आणि चपल्या आज ही गाडी पळणार आहे आणि खूप मोठी लढत यांची पण पाहायला मिळेल. आणि नाशिकची बैला ज्या वेळेला पण मैदानामध्ये येतात ना, नक्कीच काही ना काही एक वेगळा नियोजन असतो. आणि आज पण बैलांना तुम्ही बघू शकता, कुठल्याच प्रकारची सजावट नाही. नाशिकची बैला कधी पण आली, अ, कुठल्याच प्रकारची त्यांच्या अंगावर कलर नाही, काय नाही, कारण ते गुलालासाठी येतात आणि गुलाल घेऊन जातात. अ, चला आज नक्कीच भावश्या आणि चपल्या या गाडीला पण शुभेच्छा आपल्या चॅनलकडून. आणि इकडं मन्या आता खूप मोठा त्यांनी कडाव केसरीमध्ये तुम्हाला माहिती आहे, अ, यांचा जय जलेश्वर प्रसन्न वाडेकर यांचा रायफल आणि मन्या ही गाडी पलूनच्या तिथं मोठी एक बिंजोर झाली होती आणि त्या बिंजोरच्या मैदानामध्ये मन्या आणि रायफल यांना एक बाईक सुद्धा भेटली होती त्यावेळेला मागच्या काही मैदानापूर्वी. आणि आज पण चला खूप चांगला मैदान होतंय, नक्की या सर्वांनी आणि एन्जॉय करा आणि कुठल्या प्रकारचं भांडणं टट टटकं नका करू करू नका, कारण आपला हा बिंजोरचा खेळ आहे, हा असा टिकला पाहिजे. चला शुभेच्छा आजच्या.